आणि निश्चितपणे पंचावन्न हजार पदं अधिसूचित या ठिकाणी करण्यात आली आहेत याचा अर्थ काय आहे तर एकीकडे मोठ्या प्रमाणात उद्योगांना मानव संसाधनाची आवश्यकता आहे आपण जर विद्यार्थ्यांना किंवा ग्रॅज्युएट्सला किंवा तरुणाईला विचारलं तुमची अडचण काय आहे तर ते सातत्याने सांगतात आमची अडचण आहे की आम्हाला रोजगार हवा आहे एकीकडे एक रोजगार आहे दुसरीकडे रोजगार घेणारे आहेत पण या दोघांना एकत्रित आणणारं कोणीतरी आवश्यक होतं आणि या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये माननीय अजितदादा पवार यांनी पुढाकार घेऊन हा नमो महारोजगार मेळावा आयोजित केला आणि त्यामुळे आज या सगळ्या आमच्या तरुणाईला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी संधी मिळणार आहे खरं म्हणजे आम्ही जे, जे राजकारणात काम करणारे लोक आहोत आम्ही सगळे कंत्राटी कामगार आहोत आम्हाला दर पाच वर्षानं आपला कंत्राट जो आहे तो त्या ठिकाणी रिन्यू करावा लागतो चांगलं काम केलं तर आमचा कंत्राट रिन्यू होतो चांगलं काम नाही केलं तर लोक आम्हाला घरी बसवतात पण या ठिकाणी मात्र जो रोजगार आम्ही त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतो आहे चांगलं काम करत राहिलात तर जन्मभर त्याच्यामध्ये तुमची प्रगतीच होणार आहे तुम्हाला वरवरच जाता येणार आहे तुम्हाला मोठंच होता येणार आहे अशा प्रकारचा हा महारोजगार मेळावा आपण या ठिकाणी आयोजित केला आहे आणि मला या निमित्ताने सांगायचं आहे की पहिला मेळावा ज्यावेळेस नागपूरला आपण आयोजित केला अकरा हजार लोकांना रोजगार मिळाला आणि त्याच्यामध्ये जे पॅकेजेस मिळाले पन्नास लाखापर्यंतचे पॅकेजेस हे त्या ठिकाणी तरुणांना मिळाले मोठ्या प्रमाणात हायपेड जॉब्सपासनं तर अगदी जे बारावीपर्यंत शिकले आहेत दहावीपर्यंत शिकले आहेत अशांनाही मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी मिळाली आणि म्हणूनच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांनी हा निर्णय केला की एक चांगला मेळावा जर अशा प्रकारचा घेतला तर त्यातनं तरुणाईला मोठ्या प्रमाणात काम देता येतं आणि संपूर्ण महाराष्ट्रभर असे मेळावे करावे असा निर्णय झाला आणि त्यातला पश्चिम महाराष्ट्राचा मेळावा आज या बारामतीमध्ये होतोय अजितदारांनी या मेळाव्याकरता खूप मेहनत केली आहे आणि त्यामुळे आज मला विश्वास आहे म्हणजे पहिल्यांदा असं होतं आहे की अधिसूचित केलेली पदं जास्ती आहेत आणि अर्ज कमी आहेत छत्तीस हजार अर्ज आहेत आणि पंचावन्न हजार पदं आहेत अर्थात उद्यापर्यंत अजून अर्ज येतील कारण अर्ज अजूनही आपण घेतो आणि मी या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो की सगळ्यांना जे जे आलेले आहेत त्यांना त्यांच्या त्यांच्या अभ्यासाप्रमाणे त्यांच्या कौशल्याप्रमाणे या ठिकाणी निश्चितपणे रोजगार मिळेल आज खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी भारताची अर्थव्यवस्था विस्तारित करत दहाव्या क्रमांकावरनं पाचव्या क्रमांकावर आणली आणि पुढच्या तीन ते चार वर्षात आम्ही जगातली चौथी सगळ्यात तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होणार आहोत आणि जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था जर भारताला व्हायचं असेल तर त्याकरता प्रशिक्षित मानव संसाधन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच कौशल्य प्रशिक्षणाचं मोठं काम हे आपल्या सरकारने सुरू केलं आहे कालच ज्यावेळेस अजितदारांनी आपला अर्थसंकल्प मांडला त्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रामध्ये दोन हजार प्रमोद महाजन कौशल्य विकास केंद्र हे उघडण्याचा निर्णय हा त्यांनी जाहीर केला आणि त्या माध्यमातून तरुणाईंना प्रशिक्षणाच्या माध्यमातून रोजगार देण्याचं काम हे आपण निश्चितपणे मोठ्या प्रमाणात करणार आहोत आणि त्याची सुरुवात या ठिकाणी झाली आहे याचा मला अतिशय मनापासून आनंद आहे आज या महारोजगार मेळाव्यासोबत अनेक चांगल्या इमारतींचं त्या ठिकाणी आपण उद्घाटन केलं विशेषतः जो बारामतीचा स्टँड आहे हा एखाद्या एअरपोर्टसारखा वाटावा अशा प्रकारचा स्टँड बारामतीला मिळालेला आहे किंवा या ठिकाणी बारामतीमध्ये पोलीस स्टेशन असेल पोलीस उपमुख्यालय असेल किंवा पोलिसांकरता क्वार्टर्स असतील हे सरकारी बांधकाम आहे असं वाटतच नाही एखाद्या कॉर्पोरेट कंपनीचं ऑफिस असावं अशा प्रकारचं पोलीस, प्रकार प्रकार पोलीस उपमुख्यालय दादा तुम्ही बारामतीकरांना दिलाय आता दोन गोष्टी यातनं होतील पहिले तर माझ्या मागे लोक आता लागतील की आम्हाला बारामतीलाच पोस्टिंग द्या कारण एवढं चांगलं कार्यालय आणि एवढं चांगलं निवासस्थान हे केवळ बारामतीलाच उपलब्ध आहे आणि निश्चितपणे एक गोष्ट या निमित्ताने मी दादा तुम्हाला विनंती करू इच्छितो तुम्ही स्वतः लक्ष घालून इतक्या चांगल्या इमारती बांधल्या मला तर आता मोह होतो आहे की आपल्या पोलीस विभागाच्या जेवढ्या इमारती आहेत त्याचं पी एम सी म्हणून तुम्हालाच नियुक्त करून टाकावं म्हणजे सगळ्या इमारती चांगल्या होतील अर्थात दादा मला हळूच हे म्हणू शकतात की पी एम सी का खातच मला द्या मी चांगल्या इमारती बांधतो ते देणार नाही ते माझ्याचकडे ठेवेल पण तुमची मदत मात्र सगळ्या चांगल्या इमारती बांधण्याकरता निश्चितपणे घेईल अतिशय सुंदर या इमारती या ठिकाणी झाल्या मला असं वाटतं की बारामतीच्या वैभवामध्ये भर घालणाऱ्या आणि शेवटी सरकारी ऑफिसेस हे चांगले का असू नये सरकारी ऑफिसेस हे चांगलेच असले पाहिजेत कारण ज्या ठिकाणी जनता जाते त्या ठिकाणी ऑफिसेसही चांगले असले पाहिजेत आणि अधिकाऱ्यांमध्येही लोकाभिमुखता असली पाहिजे आणि मला विश्वास आहे चांगल्या ऑफिसेसमध्ये बसल्यानंतर अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांनाही चांगले विचार येतील आणि लोकाभिमुखतेनं लोकांच्या तक्रारी दूर करण्याचं काम ते निश्चितपणे करतील म्हणून मी आज आपला अधिक वेळ घेणार नाही पण या सगळ्या इमारती माननीय अजित दादांच्या पुढाकाराने या ठिकाणी झाल्या आणि अतिशय सुंदर झाल्या त्याबद्दल त्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि या चांगल्या कार्यक्रमाला आपण आम्हाला या ठिकाणी निमंत्र